Hello everyone, this is Siddhi. Welcome or welcome back to my YouTube channel. So this video is about how I edit my get ready with videos. So तुम्ही सगळ्यांनी बघितलेच असतील माझे गेट रेडी विथ मीचे व्हिडिओज. सो फर्स्ट म्हणजे मी VN आणि कॅपकट हे दोन ॲप वापरते. मी गेट रेडी विथ मी व्हिडिओसाठी जास्त एडिट नाही करत, मी जस्ट माझं सिम्पल एडिट आहे. आणि गेट रेडी विथ मीचे व्हिडिओ आहेत ते मी VN वरती एडिट करते आणि माझे इंस्टाग्राम रील्स आहेत ते मी कॅपकटमध्ये एडिट करते. सो लॅपटॉपवरती मी एडिट नाही करत, मला लॅपटॉपवरती एडिट करणं खूप जास्त किचकट वाटतं. सो मी मोबाईलवरतीच एडिट करते. I don't know बाकीचे लोक कसे एडिट करतात लॅपटॉपवरती, because me just एकदा ट्राय केलं होतं लॅपटॉपवरती एडिट करणं आणि मला त्यासाठी खूप टाइम लागत होता. लाईक मे बी माझा हात बसला नाही म्हणून सुद्धा होत असेल, बट मोबाईलवरती त्या मानाने माझं खूप फास्ट होतं. सो मी मोबाईलवरतीच एडिट करते. So let's go to the my mobile screen.
So मी इथे आता VN app open केलाय आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून मी माझ्या ज्या क्लिप्स आहेत व्हिडिओजच्या त्या मी इथून सिलेक्ट केल्यात. आणि जो माझा अनवॉन्टेड पार्ट आहे, जो नको आहे व्हिडिओमध्ये, तो मी इथे खाली जो स्प्लिटचा ऑप्शन दिसतो ना त्याने मी कट करून डिलीट करणार आहे. सो आता असंच मी माझा जो होल व्हिडिओ आहे त्याचा पूर्ण जो अनवॉन्टेड पार्ट आहे तो स्प्लिट करून डिलीट करते. तुम्ही या सेम एडिटिंगसाठी कॅपकट और इनशॉट सुद्धा यूज करू शकता, because ते सुद्धा खूप भारी ॲप आहेत, त्यात सुद्धा सगळे फीचर्स आहेत. बट मी स्टार्टिंगपासून जेव्हा मी कॉन्टेंट क्रिएशन स्टार्ट केलं तेव्हापासून मी VN app use करते. सो मी VN वरतीच एडिट करते because मला VN वरती खूप जास्त चांगली प्रॅक्टिस आहे. आणि VN use करणं इतकं इझी आहे ना, खूप इझी आहे. माझं ऑलमोस्ट झालेलं आहे इथे. आणि आता व्हिडिओ बोर वाटू नये त्यासाठी आपण हे झूम आउट आणि झूम इनचे इफेक्ट त्यामध्ये टाकणार आहे आणि त्याची सुद्धा मी कन्सिस्टन्सी कमीच ठेवणार आहे, लाईक this. मी माझ्या होल व्हिडिओचे जे छोटे छोटे क्लिप्स आहेत त्यामध्ये मी सगळ्याला झूम आउट आणि झूम इन लावते. या डन. आणि आता नेक्स्ट म्हणजे गेट रेडी विथ मी मधला इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे टेक्स्ट. सो मी जेव्हा पण गेट रेडी विथ मी ते व्हिडिओ बनवते तेव्हा तुम्ही बघितलं असेल मी टेक्स्ट टाकते, तर या टेक्स्ट ऑप्शनवरती सिलेक्ट करून मी इथे हेडिंग टाकते GRWM. आणि याचा सुद्धा आपण कलर चूज करू शकतो. इथे मी माझ्या साडीसारखाच थोडा रिलेव्हंट कलर घेते, रेड.
आणि हा आपण ड्रॅग करून पूर्ण व्हिडिओमध्ये आपण हा टेक्स्ट टाकू शकतो. आणि नेक्स्ट मी टेक्स्ट टाकणार आहे जो सब हेडिंग, तो पण व्हिडिओशी रिलेटेड आपण टाकू शकतो. लाईक मी ते ट्रेडिशनल लुक असं टाकते आणि त्याचं सुद्धा मी कलर त्याचा मी येल्लो ठेवते, लाईक गोल्डन, because तो सुद्धा माझ्या साडीला थोडा मॅच होईल. बट हे थोडं जरा जास्त डार्क दिसण्यासाठी मी ते बॉर्डर ऍड करते याला. हे ठीक दिसतंय. आता हा सुद्धा मी ट्रॅक करते पूर्ण व्हिडिओला. सो असा आपला व्हिडिओ दिसणार. सो आता व्हिडिओ एक्सपोर्ट करते. मी माझ्या व्हिडिओचं एक्सपोर्टचं सेटिंग रिझॉल्युशन 144, FPS 60 आणि ॲव्हरेज बिटरेट 30 असं ठेवते. And also you can add some effects, but मी हे स्किप करते because हे खूपच डर्टी वाटेल, कारण व्हिडिओला अजिबात सूट नाही होणार. बट इथे खूप छान छान इफेक्ट्स आहेत आणि ते तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये ऍड करू शकता. तुम्हाला जर अजून क्लिप्स ऍड करायचे असतील तर तुम्ही इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून अजून क्लिप्स ऍड करू शकता. आणि इथे खाली खूप सारे ऑप्शन्स आहेत, ते सुद्धा तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. आणि आता मी जो व्हिडिओचा साऊंड आहे तो मी ऑफ करते because shoot करताना खूप नॉईज असतो, तो ऑफ इथून करू शकतो आपण. आणि तसंच आपण इथून म्युझिक सुद्धा ऍड करू शकतो, बट मी आता या व्हिडिओला इथून म्युझिक नाही ऍड करणार, मी युट्यूबवरूनच डायरेक्ट म्युझिक ऍड करते. तो आहे आपला final video. So that's it. हीच होती माझी basic video editing system, I guess. So see you next video. Till then, keep growing and keep glowing. Bye.